नमस्कार मित्रांनो, माझं नाव शितल. मी सव्वीस वर्षाची आहे. मी बघायमध्ये खूप सुंदर, गोरी, मधासारखं भरलेलं माझं शरीर आणि माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली. लग्नाच्या पहिल्याच वर्षी माझे मिस्टर एका ॲक्सिडंटमध्ये वारले. घरात मी, माझी सासू आणि सासरे आम्ही तीनच राहत होतो. मी चार वर्षापासून घराच्या बाहेर कधी निघाले नाही. माझे सासरे बाहेरचं सगळं काम बघून घ्यायचे, त्यामुळे मला कधी बाहेर जावं लागलं नाही. एके दिवशी माझे सासरे आणि सासू दोघी माझ्या सासूच्या बहिणीचं मुलाचं लग्न होतं, दोघी तिथं गेले आणि घरी मी एकटीच होती. दोन दिवस तिथे राहून ते घरी वापस आले आणि दुसऱ्या दिवशी माझ्या सासऱ्याची तब्येत खूप खराब झाली. त्यांना डॉक्टरांना दाखवलं, त्यांनी त्यांना आराम करायला सांगितलं आणि आमचं वाड्यामध्ये घर बांधकाम चालू होतं. तिथं नेहमी माझ्या सासऱ्यांना जावं लागत होतं. अचानक माझ्या सासऱ्यांना कामगारांचा फोन आला. कामासाठी विटा आणल्या होत्या. माझी सासू वट्ट्याच्या कोपऱ्याला तांदूळ निवडत होती. माझे सासरे बाहेर येऊन बोलू लागले, मला वाड्याच्या घरी जावं लागेल. माझी सासू बोलू लागली, तुम्ही आजारी आहात, तुम्ही नका जाऊ, त्यांना फोनवर सांगून द्या, ते करून घेतील. माझे सासरे बोलू लागले, नाही नाही, ते कुठे पण टाकून देतील, नंतर आपल्यालाच आवरावं लागेल आणि एवढ्या सगळ्या विट्या आपण कसे ठेवू. तेवढ्यात मी त्यांना पाणीचा ग्लास भरून द्यायला गेली. मी त्यांचं सगळं बोलणं ऐकलं. मी माझ्या सासऱ्यांना बोलू लागले, तुम्हाला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे, तुम्ही जाऊ नका, वाटलंच तर मी जाऊ का? माझे सासरे नको असं बोलू लागले. मग माझ्या सासूने आणि मी दोघांनी त्यांना फोर्स केला. माझी सासू बोलू लागली, जाऊ द्या तिला, ती करून घेईल. त्यावर माझे सासरे बोलू लागले, नको जाऊ. मी त्यांना बोलू लागले, मी जाऊन बघते आणि विटा कुठं ठेवायच्या आहेत मी त्यांना सांगते, समोर असल्यावर व्यवस्थित काम करतील आणि तुम्हाला आराम करा, मी करते. माझी सासू बोलू लागली, बरोबर बोलतेस.
तर आमच्या दोघांच्या फोर्स केल्याने माझ्या सासऱ्याने हो सांगितलं आणि मग मी पाण्याचा ग्लास ठेवायला गेली. माझे सासरे सासूला बोलू लागले की तरुण मुलीला तिथं कशाला पाठवते. त्यावर माझी सासू बोलू लागली, तुमची तब्येत व्यवस्थित राहिली असती तर ही वेळ आलीच नसती. काय गरज होती तुम्हाला तिथं नाचायची. तेवढ्यात माझे सासरे बोलू लागले, एवढ्या मस्त साल्या होत्या, नाचावं तर लागेल ना, मी काय म्हातारा झालो आहे का? त्यावर माझी सासू बोलू लागली, मग काय, म्हातारे तर झालेत. तेवढ्यात माझे सासरे बोलू लागले, तुला काय वाटतं, तुला अजून दोन मुलं देऊ शकतो अशी ताकद आहे. मी त्यांचं सगळं बोलणं ऐकत होती. माझ्या सासऱ्याची वय झाली होती, पण त्यांच्यात कमालीची ताकद होती. माझ्या अंगात थोडी आग लागली आणि मग मी हसत त्यांना बोलू लागली, मी येते, आणि हसत हसत तिथून निघून गेले. तिथे गेले तर तिथे दोनच माणसं वाड्याच्या बाहेर बसले होते. मी त्यांना बोलू लागले, विटांचा मालक कुठे आहे? तर ते बोलू लागले, ते वाड्यामध्ये आहेत. घराच्या भिंता बांधल्या गेल्या होत्या, वरून प्लास्टर बाकी होतं आणि खालचे टाईल्स लावायची बाकी होती. बाकी सगळं काम होत आलं होतं. मी त्यांना बोलले, ठीक आहे, मी त्यांना बोलवते. मी आत जाऊ लागले आणि समोर बघितलं तर ते एका खाटीवर झोपले होते आणि ते मोबाईल बघत होते. त्यांनी त्यांचा सामान सगळा बाहेर काढला होता आणि ते हाताने चोळत होते. मी ते बघू लागले. मला त्यांना बघून खूप मजा आली आणि मी इकडं उभी राहून माझं शरीरावर हात फिरू लागले. तेवढ्यात मागून एक कारागीर आला आणि त्याने मला हे करताना बघितलं. तो बोलू लागला, काय झालं? तेवढ्यात मी आश्चर्याने त्याच्याकडे ओढून बघितलं. त्याने मला बघितलं आणि तो मालकाशी बोलू लागला, मालक, ही तुम्हाला बघत होती. मालकाने तसंच उघडा सामान घेऊन माझ्याजवळ आला आणि बोलू लागला, काय ग, माझ्याकडे बघत होती? मजा आली का वाट बघताना? आग लागली वाटतं तुझ्या शरीरात. चल आज आम्ही दोघी तुला मस्त मालिश करून देतो.
मी त्यांना बोलू लागले, नाही, मी घरी जाते आणि तुम्ही विटा सगळ्या बाहेर ठेवा. त्यावर तो बोलू लागला, नाही, आता तुझी मालिश करावी लागेल. आणि मग ते दोघी तयार झाले. दोघांनी त्यांचा सामान बाहेर काढला आणि मला खाटेवर झोपवलं. एक माझ्या संत्र्यांवर हात फिरवू लागला आणि खूप मजा घेऊ लागला. माझे संत्रे खूप मोठे मोठे होते, त्यामुळे त्याला खूप मजा येत होती. तेवढ्यात दुसऱ्या माझ्या पपईच्या चिरीजवळ त्याची जीभ घालू लागला आणि चिरी चोखू लागला. त्यालाही खूप मजा आली. तो बोलू लागला की असं वाटतंय तुझ्या नवऱ्याने कधी तुझ्याजवळ काम केलं नाही. त्यावर मी बोलू लागले, मी विधवा आहे. चार वर्षापासून माझं काम कोणी केलं नाही. त्यावरून दुसरा बोलू लागला, आज आम्ही तुझं मस्त काम कर करून देतो. आणि दोघांनी त्यांचं काम करायला चालू केलं. खूप मजेत ते दोघी काम करू लागले.
मलाही.
खूप मजा येऊ लागली, पण मनात भीती होती की माझे सासरे आले तर. इकडे माझे सासू सासरे वाट बघत होते आणि वाट बघता बघता माझ्या सासऱ्याने माझ्या सासूला सांगितलं, खूप वेळ झाला आहे, मी तिथं जाऊन बघतो. आणि माझे सासरे घरून निघाले आणि इथं हे दोघी माझं मस्त काम करत होते. मला खूप मजा येत होती आणि दोघांनी खूप मनसोक्त काम केलं. काम पूर्ण झालं आणि ते बोलू लागले, थोडा वेळ थांब, अजून दुसऱ्या वेळेस काम चालू करू. मी त्यांना बोलू लागले, नाही, मी आता घरी जाते, माझे घरचे वाट बघत असतील, माझे सासरे येऊन जातील. तर ते बोलू लागले, नाही, अजून एक वेळेस काम करायचं आहे. मी त्यांना बोलू लागले, ठीक आहे, आधी ट्रॅक्टरमधले विटा बाहेर ठेवा आणि मग नंतर काम करू. आम्ही ट्रॅक्टरजवळ पोचलो आणि बाकीच्या कारागिरांना उठवलं. ते उठले आणि काम करू लागले. तेवढ्यात माझे सासरे आले आणि मला बोलू लागले, शितल, तू घरी जा, मी बघतो. आणि मी तिथून निघून गेले. मला त्याची सारखी सारखी आठवण येऊ लागली. परत एक दिवस असा आला की मला तशी संधी पुन्हा मिळाली होती. माझे सासरे एका कामानिमित्त बाहेर गेले आणि माझ्या सासूने त्या दिवशी पण मला तिथं पाठवलं आणि त्या दिवशी पण मी मस्त मजा केली. मला खूप आनंद मिळाला. ते दोघांचा सामान खूप मोठा होता आणि मला त्यांच्यासोबत काम करायला खूप मजा आली. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून व्हिडिओ शेअर करा. आपण भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. स्टोरीमध्ये वापरलेले व्यक्ती, पात्र, घटना सगळं काही काल्पनिक आहे. मित्रांनो, मला माहिती आहे स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडली आहे. तर वाट कसली बघतायत? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपली कमेंट अशीच मस्त मस्त करत राहा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत प्लीज स्वतःची काळजी घ्या.